हा आहे.
हा हा पूर्ण हा पूर्ण कात्रजचा भाग आहे. हा जे कात्रजला डोंगर आहेत ते. आणि ह्या झाडाच्या पाठीमागनं पूर्ण सिंहगड दिसतंय आणि पूर्ण ढगं बिगं काय झालं. ह्याचा अर्थ असा आहे की खूप जोरात पाऊस पडणार आहे. हे बघा ना, कसलं भारी क्लायमेट दिसतंय. हे ढगं ब्लॅक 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 झालेले आहेत. त्या साईडचं मंदिर पण आहे. कसलं भारी वाटतंय. हे झाड नसतं तर तुम्हाला पूर्ण सिंहगड दाखवला असता. मस्त सिंहगड दिसतोय इथनं. तसं मी प्रत्येक वेळेस व्हिडिओमध्ये दाखवलेलं हेच आहे. हे बघा, नमस्कार मित्र, तुम्हाला म्हणलेलं का नाही ढगं काय झाल्यात, पाऊस नक्कीच पडणार आहे. हे बघा पाऊस पडतोय मस्तपैकी. हे बघा. असला असला भारी पाऊस पडतोय. कसला जोरात पाऊस पडतोय ना त्रिशा.
हो कशी बघती बघा ना. त्रिशाचा पहिला पावसाळा. सो आज बघू शकता वारजे माळवाडीमध्ये हा पहिलाच पाऊस झालेला आहे आणि तो पण धो धो पाऊस होतोय. आणि आमची त्रिशा पहिल्या पावसाळ्यामध्ये भिजणार आहे.
भिजणार आहे.
आणि इकडे आमची आयु पण आहे. आयु, ए आयु, का कशी दिसती? तिचा पण पहिला पावसाळा आहे.
ए, रडायला लागली ही. का रडती?
हो बस बस बस.
I
A mamma, हाय कर सगळ्यांना.
I.
माही, ए माही.
जय, तू पण.
नमस्कार मित्रांनो, हाय कर ना युट्यूब फॅमिलीला.
हे
युट्यूब फॅमिलीला हाय कर ना. ओ बापरे बाप बाप बापरे, चला
हे चला.
अगं युट्यूब फॅमिलीला हाय कर ना.
नमस्कार मित्रांनो, ही बघा पावसात कशी भिजायला लागली. ए त्रिशा, ए माई हो ना वरती. काय ते कॅमेरा जोरात पाऊस पडायला लागलाय. त्या साईडचं तर धुक्याने काय पावसाने काय दिसत नाही, पण तिकडचं आत्तापर्यंत दिसत होतं. ते व्हिडिओ पण मी अटॅ अटॅच करत आत्तापर्यंत दिसत होतं त्या साईडचे सगळे डोंगर, कात्रज भाग वगैरे. आता काहीच दिसत नाही. आणि ही आहे इथं कॅमेरा भिजवला हिने, पूर्ण पूर्ण कॅमेरा खराब केला हिने त्या बाईनी.
पाणी पिऊनच केले.
हे बघा, काहीतरी दिसतंय का? त्या साईडचा सगळं दिसत होतं तिकडचं.
खायला काय बी कसं खावा असं बघायचं बिगायचं येडच नाही.
आणि हे आहे इथं गोलू तिथं बसलाय, त्रिशा इथं आहे, माही इथं आहे. आणि हे पाऊस पडतोय, पाऊस पडतोय. हा, कसला आभाळ गरजायला लागले.